नमस्ते. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अभ्यास नेमका कशासाठी. पण तत्पूर्वी कालच्या प्रणवच्या बेफिकीर उत्तरानंतर मितांशला अजूनच जोड मिळाली. आता मितांशही म्हणायला लागला की मीही नाही अभ्यास करणार, मी पण नाही शाळेत जाणार, मीही कॉलेज नाही करणार, मी पण प्रणव सारखं जगणार. आता मला प्रश्न पडला की मितांशला तर आपल्याला अभ्यास मित्र सिरीज मध्ये जोडायचंच आहे, मग प्रणवचं का नुकसान होऊ द्यायचं? म्हणून मी प्रणवलाही आपल्या सिरीज मध्ये न्यायचं ठरवलं. मी प्रणवला प्रश्न केला की प्रणव, तुझं पूर्ण नाव सांग. तर प्रणव मला म्हटला की प्रणव सुरेंद्र पाटील. जे तुझे वडील आहेत त्यांचं पूर्ण नाव सांग. तो म्हटला सुरेंद्र महेंद्र पाटील. म्हटलं महेंद्र जे तुझे आजोबा आहेत त्यांचं पूर्ण नाव सांग. तो म्हटला महेंद्र गजेंद्र पाटील. म्हटलं जे गजेंद्र तुझे पंजोबा आहेत त्यांचं पूर्ण नाव सांग. तो म्हटलं ते मला नाही माहित. मग त्याला म्हटलं तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओळखतो? म्हणे हा ओळखतो. म्हटलं कोण आहेत ते? म्हणे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. म्हटलं ठीक आहे. तू महात्मा ज्योतिबा फुलेंना ओळखतो? म्हणे हा ओळखतो. म्हटलं कोण होते ते? स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते होते. म्हटलं ठीक आहे. म्हटलं तू लता दीदींना ओळखतो? म्हणे हा ओळखतो, आपल्या भारताच्या महान गायिका होत्या. म्हटलं ते सगळे लोक तुझे नातेवाईक होते का? म्हणे नाही. म्हटलं मग तुझ्या पंजोबांच्या वडिलांचं नाव तुला माहित नाही, पण ह्या लोकांचे तुला नाव माहिती, ती कशी काय रे? मग तो मला म्हटला की ती लोक फार मोठी आहेत. म्हटलं कशी काय मोठी झाली? म्हणे ते नाही माहिती. म्हटलं बाळा, ती लोक अभ्यासानेच मोठी झाली. लता दीदींनी जर कधी गाण्याच्या रियाजचा अभ्यास नसता केला तर त्या आज मोठ्या नसत्या झाल्या. महात्मा ज्योतिबा फुलेंनी जर कधी समाजासाठी योगदान दिलं नसतं, 4 पुस्तकं वाचली नसती तर ते पण मोठे नसते झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली, किती देशांचा अभ्यास करून त्यांनी राज्यघटना लिहिली. तसं तुलाही तुझ्या क्षेत्रात मोठं व्हायचं तर अभ्यास करणं गरजेचंच आहे. मला माहिती आहे प्रणव सारखे खूप सारे आहेत जे आपल्या समाजामध्ये आहेत की त्यांना नेमका प्रश्नच हा आहे की अभ्यास नेमका कशासाठी करायचा. तर आज या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी अभ्यास नेमका 5 गोष्टींसाठी करावा लागतो. पहिला आहे म्हणजे स्वतःची ग्रोथ. जोपर्यंत माणूस स्वतः सक्षम होत नाही, कार्यक्षम होत नाही, तोपर्यंत इतरांसाठी काही नाही करू शकत. म्हणून अभ्यास करायचा आहे तर तो स्वतःसाठी. दुसरा आहे म्हणजे आई वडिलांसाठी. ज्या आई वडिलांनी आपल्या शिक्षणासाठी इतका खर्च लावलेला असतो, एवढे ऐन उमेदीचे वर्ष त्यांनी आपल्या शिक्षणासाठी खस्ता खाल्लेल्या असतात, आपल्याला शाळेत पाठवण्यासाठी धडपड केलेली असते, आपले रिझल्ट यावे, आपण कुठेतरी चांगलं स्थिर स्थावर लाईफ जगावं म्हणून ते आई वडील धडपड करत असतात. ऐन उमेदीच्या काळातली जी आपली सोनेरी वर्ष असतात जगण्याची, त्यामध्ये आपल्याला अभ्यास नावाचं त्यांनी टेन्शन दिलेलं असतं, कारण की त्यांच्या अपेक्षा असतात की याने कुठेतरी स्थिर स्थावर व्हावं. तो प्रणव असू देत किंवा तुमच्या आमच्यातला कुणीही असू देत, म्हणून अभ्यास करायचा असतो तो आई वडिलांसाठी. तिसरी गोष्ट आहे ज्या समाजातून आपण येतो त्या समाजासाठी.
अभ्यास करायचा असतो समाजासाठी, कारण की गावागावात, खेड्याखेड्यात भारत हे विविधतेने नटलेलं सामाजिक असं राज्य आहे आणि ह्या देशामध्ये प्रत्येक समाजाची एक वेगळी ओळख आहे. जर ती समाजाची संस्कृती, सभ्यता टिकवून ठेवायची असेल तर त्यासाठी अभ्यास करणं गरजेचं आहे. जेव्हा एखाद्या पर्टिक्युलर समाजातला व्यक्ती कार्य करण्यासाठी पुढे येतो, देशासाठी काहीतरी धडपड करत असतो, त्यावेळेस त्याचं नाव एक जागतिक पातळीवर जात असतं. म्हणून तिसरी गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, अभ्यास करायचा असतो तो समाजासाठी. चौथी गोष्ट, अभ्यास करायचा आहे आपल्याला देशासाठी. ज्यावेळेस देशाचं नाव हे आंतरराष्ट्रीय पातळीवरती जातं त्यावेळेस देशाचं, आता फॉर एक्झाम्पल पाहिलं तर गुकेशचं नाव आंतरराष्ट्रीय लेवलला गेलं, कारण की त्याने बुद्धिबळाच्या सरावावरती, जोरावरती देशाचं नाव पूर्ण आंतरराष्ट्रीय पातळीवरती पाठवलं. का तर त्याचा त्यात सराव होता. सराव म्हणजेच हा एक प्रकारचा अभ्यासच झाला, त्या अभ्यासातला पाठ झाला. म्हणून अभ्यास करणं हे किती महत्वाचं आहे हे तुम्हाला यातून कळलं असेल. आणि त्याच्यानंतर आहे अभ्यास म्हणजे सर्वांच्या सर्वांगीण विकासासाठी. जोपर्यंत माणूस कार्यक्षम आहे तोपर्यंत एखाद्या गोष्टीसाठी लढत राहणे, झटत राहणे हे जिवंतपणाचे लक्षण आहे. वाढ आणि विकास तेव्हाच होतो जेव्हा मनुष्य जिवंत असतो. आणि जिवंतपणाचं लक्षण जर जागरूक ठेवायचं असेल तर आपल्याला कोणतंही क्षेत्र असू दे त्याच्यामध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे. जोपर्यंत त्या क्षेत्रात आपण पूर्णपणे मन लावून अभ्यास नाही करत तोपर्यंतल्या ठरवलेल्या यशापर्यंत आपण कधीच नाही पोहोचू शकत. लक्षात असू द्या, जे पेराल तेच उगवेल. आयुष्यामध्ये जर कधी आताच इतके प्रॉब्लेम आहेत तर येणाऱ्या आयुष्यामध्ये तुम्ही काहीतरी सोनेरी दिवस घेऊन येणार आहात, कारण की त्यांनी रात्रानंतर दिवस येतच असतो. म्हणून प्रत्येकाच्या कष्टानंतर एक सूर्य असा उगवणार आहे जो सगळ्यांना आनंदी आणि फलदायी आणि सुखदायी देणार आहे. म्हणून अभ्यास हा करायचा आहे आपल्याला ह्या 5 गोष्टींसाठी. याच्या व्यतिरिक्त तुमच्या काही इच्छा असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की देऊ शकतात की मॅम आम्ही अभ्यास ह्या गोष्टीसाठी करत आहोत किंवा आम्ही ह्यासाठी अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. नक्कीच तुमचं ध्येय जितकं मोठं असेल तितकं तुम्ही उत्तुंग भरारी घेणार आहात. Ignite Academyच्या या अभ्यास मित्र सिरीज मध्ये माझ्यासोबत जोडलेले राहा. पुढे आपण अभ्यासाच्या पायऱ्या, ध्येय निश्चिती, टाइम मॅनेजमेंट, आहार, विचार, आहार या सगळ्या गोष्टींवरती आपण डिस्कस करणार आहोत. आणि मेन म्हणजे अभ्यास कसा करायचा, कोणताही विषय हातावेगळा कसा करायचा या संबंधित सगळ्या माहिती घेणार आहोत. आता नेक्स्ट सिरीज मध्ये आपण बोलणार आहोत अभ्यासाच्या अंतर्गत आणि बाह्यगत शत्रू आणि ह्या शत्रूंवर मात कसं करायचं त्याचं उत्तर तुम्हाला नेक्स्ट सिरीज मध्ये नक्की मिळणार आहे. म्हणून आमच्या सोबत जोडले.